नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 20 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र आर्द्रा आहे. योग प्रीती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:40 ते 2:06 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:16 ते 1:04 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:32 ते 4:58 आणि यमगंड काळ सकाळी 8:48 ते 11:14 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षलबरोबर लाभयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त असेल, महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घ्याल. कागदोपत्री वर्क कमिटमेंट प्रॉमिसेससाठी आजचा दिवस उत्तम राहील. आज तुमचा आत्मविश्वास जबरदस्त दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे आर्थिक स्तरावरती महत्त्वपूर्ण राहील. काय अनपेक्षित लाभ होतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकतील. एकंदरीत तुमचा आजचा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामे हाती घ्याल आणि ती पूर्णसुद्धा होताना दिसतील. अचानकपणे काही आर्थिक लाभसुद्धा होताना दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं तुम्ही आजच्या दिवशी उरकून घ्याल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही महत्त्वपूर्ण लाभ अचानकपणे आजच्या दिवशी मिळताना दिसून येतील. तुमच्या मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळतील. एकंदरीत दिवस आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमच्या संधीसुद्धा आजच्या दिवशी तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. वैवाहिक जोडीदार बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय जे की तुमच्या कार्यक्षेत्राशी संबंधित असतील आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील. त्याचप्रमाणे तुमचा कालावधीसुद्धा आजचा दिवसाचा खूप चांगला जाईल. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले अनपेक्षित लाभसुद्धा मिळताना दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या तुमच्या द्वितीयात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा, काही लाभसुद्धा मिळताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 20 फेब्रुवारी 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.